भेट घेतली राजकीय वेगवेगळ्या कसा चर्चा या भेटीकडे आणि कसे संदेश राजकीय चर्चांना उदाहरण येण्याची काही गरज नाही कारण असं की आदरणीय अजितदादा पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि ते आमच्या छुपून तालुक्यामध्ये आले होते आमदार भास्कर जाधव हे स्वतः कोल्हापूरला होते ना ते स्वतःच त्या ठिकाणी जाऊन त्यांची त्यांनी ते भेट घेतली असती कारण त्यांनी एक राजकीय शिस्त आपल्या एवढ्या वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये थे ठेवली आहे एक राजकीय कार्यपद्धती ठेवली आहे की कोणीही कुठल्याही पक्षाचा जरी पुढारी असला नेता असला तो एका जबाबदार पदावरती असला तर आपण जाऊन त्यांना भेटलं पाहिजे त्यांना शुभेच्छा दिल्या पाहिजेत त्यातलाच हा एक भाग होता म्हणून आमदार भास्कर साहेबांनी मला फोन करून सांगितलं की तू जाऊन विक्रांत अजित दादांना भेट आणि सांग की मी स्वतः कोल्हापूरला आहे म्हणून मला येणं शक्य झालं नाही आणि त्याचाच एक भाग म्हणून मी त्या ठिकाणी त्यांची भेट घेतली त्याचबरोबर मी जेव्हा जिल्हा परिषदेला अध्यक्ष होतो तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतो आणि आदरणीय अजितदादा त्याचे त्या सरकारमध्ये अर्थमंत्री होते उपमुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी मला वेगवेगळ्या वेग पद्धतीने निधी करण्याकरता जसा इतरांनी मदत केली तशी अजितदादांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये मला मदत केली आणि त्यावेळेस जिल्हा परिषदेच्या बिल्डिंगसाठी जवळजवळ एक दोन नाही तर छप्पन्न कोटी रुपये मला त्यावेळेस अजितदादांनी एका फटक्यामध्ये पहिल्याच ह्याच्यामध्ये त्यांनी मला दिले आणि त्याची ते दिल्यानंतर आमचा कार्यकाळ संपला त्याचं भूमिपूजन झालं पण ते ऑनलाईन पद्धतीने झालं आणि त्याच्यानंतर माझी आणि अजितदादांची भेट झाली नाही परंतु इथं आल्यानंतर ती संधी मी बघितली आणि एक कृतज्ञता व्यक्त करण्याची ही संधी आहे आणि म्हणून मी त्या दिलेल्या निधीबद्दल देखील आदरणीय अजितदादांची कृतज्ञता व्यक्त करायला होतो होतं जाधव सध्या बाहेर आहेत जिल्ह्याच्या बाहेर आहे उद्यासाठी काही निरोप आहे का शरद पवार येणार आहेत भेटायला का नाही असं आहे पवार साहेब येणार आहेत चिपळूणमध्ये भास्कर जाधव साहेब देखील कदाचित येणार आहेत माझं अजून त्यांच्याशी काही बोललं झालेलं नाही आणि ते असतील तर निश्चित आम्ही एकत्रितपणे आदरणीय शरद पवार साहेबांचे आशीर्वाद घेण्यासाठी ती एकत्रित जाऊ ते नसतील तर निश्चितपणाने मी मला ते पाठवतील कारण आम्ही शेवटी महाविकास आघाडीमध्ये आहोत आपण ह्याच्यावरनं बघितलं पाहिजे की आज महायुतीतले उपमुख्यमंत्री आले त्यांच्या भेटीला मला जर आमदार भास्कर जाधव साहेब पाठवतायत तर निश्चितपणाने आदरणीय शरद पवार साहेबांचे आशीर्वाद घेण्यासाठी देखील मला ते इथं नसतील तर मला पाठवतील ते असतील तर ते नक्की स्वतः आणि या दोघे एकत्र जाऊ शकतो <laughs> महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसा सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका